राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर बोलतोय. आज आपण सह्याद्री पर्वतरांगेच्या रांगांतून खजिना आणलाय, गोडी कारली. काल आपण परवाच आपण गेलो होतो खोपीवर. त्या खोपीचा व्हिडिओ म्हणजे आपण डिटेल्स बघितले. लॉकडाऊनमध्ये आपण ती खोप केली होती. लॉकडाऊनमध्ये बाहेर जायचं खूप अवघड झालं होतं. अशा वेळी आम्ही तिथं निवाऱ्यासाठी राहिलो होतो. तर अजून बघायचं आहे तिथून पुढं आपण थांबवलं आहे त्याला कशा पद्धतीनं पुढं अजून त्या बरेच म्हणजे वर्षभर खूप बंद असल्यामुळे त्याच्या आतमध्ये काय काय झाले ते अजून डिटेल्स सगळं बघायचं आहे. तर आज आपण गोडी कारल्याचा बेत घातला आहे. श्रावण महिना आहे आणि गोड्या कारल्याचं आपल्या इकडं त्याचे औषधी गुणधर्म पण भो भरपूर आहेत आणि अशा औषधी गुण गुणधर्मानं भरलेलं जे गोडं कारलं आहे, कडू कारले आपण बघतो जी मार्केटमध्ये मिळतात, पण हे गोडं कारलं बिना खताचं शंभर टक्के ऑर्गॅनिक आहे. आणि या याचं कशा पद्धतीनं ग्रामीण भागात आपण हे बनवतो, शहरात बनवण्याची पद्धत थोडी वेगळी असते, ग्रामीण भागात बनवण्याची पद्धत वेगळी असते. ही पद्धत आपण आज जाणून घ्यायची आहे. चला तर बघू, आपल्याला करायचं आहे गोडं कारलं आणि याचा संपूर्ण व्हिडिओ आपण आता बघू. हे आहे गोडं कारलं, चला बघू आपण आता.
हे असं कापून घेतलं आहे, असं आडवं कापायचं आहे. कापून घेतल्यानंतर ह्यातले सगळं एक थोडी थोडी पिकलेली पण आहे त्याच्यात. तर याच्यातले हे सगळे गर काढून घ्यायचे, आतले दाणे, हे बिया असतात त्या असे सगळे काढून घ्यायचे. असे काढून घेऊन नंतर मग त्याला असं चिरून घ्यायचं आहे. असं जसं आपण भाजी करतो कारल्याची, कडू कारल्याची, तसंच आहे काय. अशा पद्धतीने करून हे घेऊ आता आपण.
चला तर आपल्या श्रावणातल्या बेतातला गोड्या कारल्याची जी भाजी आहे त्याच्यात आपण गॅस प्रज्वलित केला आहे, तो करून घ्यायचा आहे. तर आता आपण पहिलं हे काय केलं आहे, कारला पण स्वच्छ त्याच्यात सगळे दाणे वगैरे सगळे काढून आपण काय केलं, याला क्लीन व्यवस्थित धुवून स्वच्छ करून घेतले. हे जे कवळं आहे ते आपण ठेवायचं आहे. ज्याच्यात बिया असतात हे बियांचा फक्त भाग काढून घ्यायचा आहे, बिया त्याच्यात राहू नयेत. आता याच्यात एक बी राहिलेली आहे, असं काढून घ्यायचं. आणि आपण आता हे गरम झाल्यानंतर आपण पहिल्यांदा तेलात थोडंसं शॅलो फ्राय करायचं आहे, तेलात भाजून घ्यायचं आहे आधी पहिल्यांदा. आता आपण ते थोडं भाजून घ्यायचं, त्यामुळे त्याला फोडणी घालायची नाही. त्याला पहिलं भाजून घेतलं तर त्याची चव चांगली लागते. आणि आपण थोडं एवढं ठेवलं आहे की फोडणीसाठी आपण ठेवणार आहे. फोडणीसाठी आपण ज्यावेळी फोडणी घालणार आहे त्यावेळी याला आपण मिक्सरला लावून जी पेस्ट करणार आहे, ही जी पेस्ट आहे ती या सगळ्यावर अगदी व्यवस्थित चिकटते आणि त्याची चव चांगली लागते. याला बाजूला ठेवले थोडं. ही आता आपण हे मिक्सरसाठी घेतलेली पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्टमुळे अप्रतिम स्वाद येतो. आणि आता आपण मिक्सरला लावून आणू तोपर्यंत हे जरा असं फ्राय होते. गॅस बंद करून घ्यायचा. बऱ्यापैकी आता थोडंसं भाजलेलं आहे. आता आपण काय करू, त्याला काढून घेऊ आता बाजूला. काय करायचं, नंतर फोडणीला घालायचं. गॅस पेटवून घेऊ. आपलं भुईमुगाच्या शेंगाचं तेल आहे, ते एक गरजेनुसार घ्यायचं.
तर आपली आज गोड्या कारल्याची भाजी, आम्ही इकडे त्याला फागल म्हणतो, फागल, फागलाची भाजी. श्रावण सोमवार, श्रावण सॉरी श्रावण महिन्यातला जो बेत आपण घातला आहे त्याचा आपण आता आस्वाद घ्यायचा आहे. कसं कसं पुढचं आता आपण काय करू, तेल तापल्यानंतर याच्यात कांदा टाकून घ्यायचा, त्याला भाजून घेऊ. तर आता आपण गरजेपुरतं मीठ टाकून घ्यायचं. मीठ याच्यातच मीठ टाकलं तर चांगलं बऱ्यापैकी तेलात मिक्स होते. तर आता आपण चटणी गरजेपुरती टाकून घेऊ. तर आपली चटणी बऱ्यापैकी तेलात फ्राय झालेली आहे, भाजलेली आहे. चटणीचा खमंग वास यायला लागला आहे. आता आपण जे आपण मगाशी पेस्ट केली होती, जी पेस्ट आपण गोड्या कारल्याची मिक्सरला लावलेली, त्याच्यात टाकून घ्यायची. त्या पेस्टमुळे काय होतं की पूर्ण ती पेस्ट आपण प्रत्येक कारल्याच्या छोट्या छोट्या याला चिकटते आणि खाताना त्याची चव अगदी अप्रतिम चव लागते. हा प्रयोग करून बघा, हा मी प्रयोग करतोय घरी दररोज. तर अशा पद्धतीनं पेस्ट आता आपण टाकले. पहिली पेस्ट आपण पूर्ण याच्यात भाजून घ्यायची. हे मिश्रण मिश्रण एकदम अगदी एकजीव झालेलं आहे, वास पण त्याचा अगदी खमंग यायला लागला आहे. तर आता आपण काय करायचं, हे जे मगाशी तेलात भाजून घेतलेलं आहे ना, याला आपण याच्यात आता घालून घेऊ. जी गोड्या कारल्याची जी भाजी आपण करणार आहे त्यात आपण याच्यात घालू. जे चिरलेलं कारला आहे ते आपण पेस्ट त्याची करून टाकलेली आहे. आता हे असं हलवून घ्यायचं. त्याची जी पेस्ट आहे ना ती प्रत्येक त्याच्यात पूर्ण अशी मिक्स झाल्यामुळं त्याची चव अप्रतिम लागते खाण्यासाठी. अगदी एकदा खाल्ल्यानंतर माणूस पुन्हा म्हणणारच मला पाहिजेच पाहिजे, काही करा तर मला ही पाहिजे, अशा पद्धतीचा स्वाद येतो त्याचा. माणसाला वेड लागतं या भाजीचं, असं खायलाच पाहिजे. अशा पद्धतीची भाजी होती, अगदी छान स्वाद होतो. तर आता आपण याला गॅस स्लो केला आहे, थोडासा स्लो करून ठेवला आहे. आता थोडंसं याच्यात आपल्याला हे सुकं झालं आहे, थोडं गरजेनुसार आपण याच्यात काय करू, पाणी घालू. तर आपण मगाशी जे मिक्सरला लावून घेतलेलं होतं तेच धुवून याच्यात आपण घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यातलंच. थोडं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे फ्राय होण्यासाठी पाणी पाहिजे, वाफेवर फ्राय होईल. थोडं अजून कमी पडले, आपल्याला समजते केवढं घालायचं गरजेनुसार, त्यामध्ये डीप थोडं घालायला पाहिजे. तर आता आपण याला काय करायचं, थोडंसं कमी मंदाग्नीवर कमी गॅसवर आपण या चुलीवरचीच करणार होतो, पण चुलीवर आज काय झालं आहे, पाऊस जोरात पाऊस असल्यामुळं आपण चुलीवर गेले नाही. आज याचा आस्वाद घेऊनच मी इकडनं निघणार आहे. तर आता आपण याला काय करू, वाफेवर ठेवू. कदाचित ही प्लेट याच्यावर बसत नाही आहे, दुसरी प्लेट आपण ठेवू याच्यावर वाफेवर. चला, श्रावणातल्या संततधार पाऊस पण आता आज जरा पाऊस जास्तच आहे, जोरातच आहे. हे बघा, प्रचंड पाऊस चालू आहे, दोन तीन दिवस झाले. त्यामुळं त्यामुळं आपल्याला आज आपला जो गोडी कारली जी जंगलात काढायची होती आपल्याला, तो व्हिडिओ करता आला नाही. पुढच्या वेळी आपण तो व्हिडिओ करायचा आहे. कुठे मिळतात, कशी मिळतात, काय त्याचा आपण व्हिडिओ करणार आहे. तर अशा पद्धतीनं खमंग स्वाद आलाय, स्वाद आलाय ना. आता हे शिजलेला आहे, गॅस आहे चालू, आपला गॅस केला आहे. आता आपण याच्यात खोबरं टाकून घेऊया. घरच्या नारळाचं खोबरं आहे. आणि पावसामुळे जरा काय झालंय, आवाज येईना झालाय, पाऊस असल्यामुळं पावसाचा आवाज जास्त यायला लागलाय. अशा पद्धतीनं आपण ह्याला वरती खोबरं आता टाकून घेतले. आणि आपण आता काय करूया, याच्यावर झाकण ठेवू आणि याला थोडा वेळ खोबरं त्याच्यात थोडं मिक्स झालं पाहिजे, त्याचा खमंग वास अजून त्याच्यात उतरून देत थोडा वेळ आपण ठेवूया असंच. चला, आपण आता थोडा वेळ दिलाय, ती खमंग वास आला, अप्रतिम भाजी झालेली आहे. आता थोडं खोबरं आपण त्याच्यात मिक्स करून घेऊ, म्हणजे ते प्रत्येकाला खोबरं भाजीबरोबर खायला मिळेल स्वादानुसार, म्हणजे त्यामुळं त्याची चव चांगली लागते खोबऱ्यामुळे. तर अशा पद्धतीनं आपली भाजी तयार झालेली आहे. गोड्या कारल्याची अप्रतिम स्वाद असणारी भाजी जी सर्वांना आवडते, अशी आवडीची भाजीचा बेत आज आपला पूर्ण झाला आहे. आणि मग या बेतामुळं पुढचा अजून आपण नंतर बेत घालणार आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेतला आहे. तर आपण नंतर याची टेस्ट करायची आहे, जरा टेस्ट मी बघणार आहे.
चला तर आता भाजीचा स्वाद घ्यायचा आहे. आपलं जेवणाचं ताट तयार झालंय. जेवणाच्या ताटात आपण आता ही भाजी घेतोय, गोड्या कारल्याची भाजी. इतर आमच्या घरचे सदस्य आहेत त्यांच्यासाठी ठेवली, नाहीतर सगळी संपून टाकणार होतो. तर आता त्याची टेस्ट बघू. जबरदस्त आहे, अप्रतिम. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या जे काही चॅनल आहे त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर देखील करा. पुढचा व्हिडिओ घेऊन लवकरच भेटूया. धन्यवाद.